त्या गुन्ह्याअंतर्गत सेक्शन चारशे एक, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर I P C, त्यासोबतच महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार व पाच आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट सी ह्या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये एकूण त्र्याण्णव आरोपी आहेत आणि त्या त्र्याण्णव आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपी हे विधिसंघर्षग्रस्त बालक आहेत आणि तीन आरोपी हे फरार आहेत. त्यापैकी पाच जे मुख्य आरोपी आहेत, जे त्या बी पी ओ मध्ये प्रोसेसिंग युनिटमध्ये मॅनेजरचं काम करत होते, अशा पाच आरोपींना पी सी मध्ये पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरांना जे आहे ते त्यांचा पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून एफ सी आर मध्ये पाठवण्यात आला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल, त्यासोबतच आरोपींचे वापरते एकशे एक त्यांचे खाजगी मोबाईल असे सगळे जप्त करण्यात आले. त्यासोबतच जवळपास चारशे बावन्न बँक अकाउंटची माहिती सुद्धा आम्हाला तिथे मिळालेली आहे. त्या बँक अकाउंटशी संबंधित चेकबुक असतील, डेबिट कार्ड असतील, हे सगळं तिथनं जप्त करण्यात आलं.
म्हणजे हा गुन्हा आणि माधव ॲप बेटिंगचा गुन्हा देशभरातला, याचं काय इंटरलिंक दिसतं का?
एकूण एकूण किती रुपयांचा होता मुद्देमाल?
ते तपासाअंतीच ते लिंकेजेस एस्टॅब्लिश होऊ शकतील. मॅडम,
एकूण मुद्देमाल किती रुपयांचा होता त्याचा?
आम्ही आम्ही जो जप्त केलेला आहे त्यामध्ये जवळपास बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो जागेवरनं लॅपटॉप, मोबाईल, राउटर ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आल्या.
काय दुबई कनेक्शन आहे सर याच्यात?
ह्याच्यामध्ये ते तपासांती निष्पन्न होईल.